तर प्रथम म्हणजे तुम्हाला भावांनो सगळ्यांना माझ्याकडून मानाचा जय भीम. आणि आज आहे आपले एकशे तेहतीसवी भीम जयंती आणि भीम जयंतीनिमित्त आपल्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला आणि आपले जे आता नवीन व्ह्युअर्स जोडले गेलेत आणि अजून नवीन आपल्याला बघतात त्या सगळ्या फॅमिलीला आपल्याकडून भीम जयंती एकशे तेहतीसव्या भीम जयंतीनिमित्त सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि असंच मला सपोर्ट पण करत राहा. तर आता जाय जाणार आपण थोडा वेळ विहारमध्ये आणि सध्या माझ्या घरामध्ये चालले सध्या फुल तयारी चालली, दाखवतो तुम्हाला तयारी. आणि सध्या मी असा गेटअप केला आहे, फॉर्मल घातला आहे बघा, फॉर्मल घातलं आहे. आता जायचं आपण थोडा वेळात जाऊ विहारामध्ये, तर तिकडं म तिकडला माहोल बघूया कसा आहे. आणि आमची सगळी तयारी झाली आहे, फोटो बिटो हार बीर घालून झालेत आणि लेस जाऊया. हा, आणि माझी आजी तयार झाली एकदम व्हाईट साडीमध्ये. तर आजी माझी कशी दिसते कमेंटमध्ये सांगा नक्की. हा, कमेंटमध्ये सांगा माझी आजी कशी दिसते. सध्या आपण आलो बुद्धविहारामध्ये, म्हणजे समोर बुद्धविहार आहे आपलं.
येणार आहे आणि त्याच्यानंतर आपण सर्वांनी रत्नागिरी या ठिकाणी.
आता जायचं आपण तिकडे, समोर आपली मंडळी. नको बाय काय लाग विक्री नको. गरीब, तू गरीब आहेस? लग्न लग्न करायचं वय झालं ना तू गरीब? हा हा हे बाबू हा गरीब आहे, याचं लग्न करायचं वय झालं नाही गरीब बनतो. खुर्ची म्हातारा आलास, व्हिडिओ चालूच आहे. हा, तर आम्ही सगळे मंडळी आलेले आहे इथे आणि अजून वंदना चालू नाही झाले. तू दिसणारच आहेस. मयूर कदम काय बोलायचं.
हॅलो. तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो इति पिसो भगवानं सम्मा संबुद्धो.
तर फायनली मी आज तर फायनली मी घरी आलो आहे. त्याच्या कारण वंदना बिंदना आपली विहारामध्ये झाली घेतली आणि त्याच्यानंतर मग काही लोक सगळी लोकं आपली गेली Ratnagiri ला. त्याच्यामुळे मी गेलो नाही कारण का मला जरा बाहेर जायचं होतं, अर्जंट काम आलं होतं त्याच्यामुळे. आणि Ratnagiri ला खूप मोठा कार्यक्रम असतो, खूप मोठा भीम खूप मोठी भीम जयंती साजरी केली जाते आणि त्याच्यामुळे मी तिकडे आज गेलो नाही कारण का तुम्हाला माऊलीच मला काम होतं थोडंफार. तर आत्ता आपण घरी आहे आणि थोडं वेळ आपण जेवूया आणि नंतर मॅच बघायला जाऊया, क्रिकेटची मॅच पण आहे. तर चला भेटूया थोड्या वेळात.
नंतरचा चेंडू अकुल टप्पाचा इथे सुधारला जातोय.
काय आलं रे मॅच?
स्पर्धे पंचच्या दिशेने चेंडू तारलाय.
मॅचचं काय आलं?
एकच धाव इथे खर्च केली जाईल. षटक दोन चाकली समाप्त झाला असेल.
किती?
दोन षटकाच्या
कोणाबरोबर?
नाही हरले.
समाप्तीनंतर त्यांची टोटल. स्पर्धेचा नियम आहे, सामना टाय झाला तर काय नसेल, सामना कंपल्सरी चेस असेल.
बॉलिंग कोणा कोण टाकली? हा हा.
मैदानाच्या दिशेने जाऊया. सामना अटीतटीमध्ये रंगलाय. पहिल्या षटकामागे चांगली फलंदाजी केली होती, त्यानंतर शुभमची विकेट आली आहे.
बा बालीला का नाही बॉलिंग दिली? प्रॅक्टिस केला नव्हती काल.
गोलंदाजी टाकून आपण गोलंदाज यावेळी आपण बघूया. साई प्रीती संघाचा आयकॉन जिलान, दुसऱ्या साईडला रोहन यावे असेल.
राहुल आणि साहेब. हा, या लवकर ये.
पुन्हा एकदा यावेळी झेलची संधी बनते आहे.
आई दोन सोडलं काय?
क्षेत्ररक्षक दोन सोडता सोडलाय ठीक आहे. झेल क्षेत्ररक्षक करतोय आपल्या संघासाठी. मोय मोय इथे क्षेत्ररक्षक होतोय. वारंवारता सुटले जाणार झेल.
अरे हा रे मांबडवाडीचा कबड्डी खेळतो.
पण सुपर डुपर हा सामना आहे दोन्ही संघांसाठी. नंतरचा चेंडू भिरकावायचा आहे, भिरकावायचा आहे, नाही लागत आहे बॅटरी बॉल मध्ये. ज्यावेळी आंब्यासारखा फलंदाज अजूनही आपल्याकडे होता, त्याला बॅकफुटला ठेवलंय. अकुल टप्प्याचा बॉल आहे. स्कोरला मध्ये क्षेत्ररक्षक तिथे दाखल असेल. वा वा वा, काय झेल पकडलाय. एकदा नाही तर दोनदा आयटम इथे केला गेला आणि दुसऱ्या आयटम मध्ये झेल इथे टिपला जातोय. बाय खेळण्याचा प्रयत्न इथे केला जातोय. बचावपूर्वक खेळावरती उभे केले. त्यानंतर ईशा कबरचा क्षेत्ररक्षक देखील आहे. त्याच्यावरती बापूर्वक खेळतोय, ताट पडतोय मैदानामध्ये करता. त्यातरी संशयाने बघणाऱ्या नजरा तुमच्यासाठी आदराने झुकतात नाही कमी गरजेचं असेल, कारण शुभम बाद झालाय. त्यानंतर संघाची दरमदारता यावी असेल, मैदान यावे असेल. नंतर त्या चेंडूवरती बॅटचा प्रकोपण केलाय.
हॉर्स मारला.
हवाई सफर, हवाई सुंदर केले. चेंडू लखलखत चाललाय सहा धावीसाठी षटकार. आणि त्याचा पहिला चेंडू मोठा फटका खेळायचा आहे, परंतु मध्ये झेलची संधी आहे. इथे टिपला जातोय, मोठा इथे गारद केला जातोय.
आळस मॅच चढवला माहिती काय? एक बॉल मेला.
आम्ही खेळचा अर्थ इथे असेल. स्वतः स्ट्राईक राकेश आले आपल्या अडवडून आणि या चेंडूवरती स्ट्राईक ओढून आणल्याचा प्रत्युत्तर नाही दिला जात आहे. बाद इथे ठरतोय, झेल बाद. स्वतःचं आयुष्य दुसऱ्याच्या हातामध्ये देत असताना राकेश बाद. बत्ती धावडे बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय. इथे सापडत नाहीये. स्ट्राईक घेण्याचा प्रयत्न यावे असेल. धावचीची संधी इथे पुढे साईल नेटवर खेळण्यासाठी सज्ज आहे. पुढे टाकलेला चेंडू यावेळी कव्हर खेळ आहे. चांगलं क्षेत्ररक्षण इथे असेल. फेकी तेच सरळ आहे. तोच गोलंदाज पुन्हा एकदा यावेळी केलेला चेंडू, नंतरचा चेंडू पंच प्रतीक वास्कर यांचा. उद्याला हर्षारी स्पर्श करणारा हा सामना असेल. नंतरचा चेंडू.
तर आज आहे आपला ब्लॉगचा सेकंड डे. बघूया आजच्या दिवसामध्ये बघूया काय होतंय. तर जाऊया आधी आज आपल्याला रामफल देते फोडून, तर रामफल खाऊया मस्तपैकी आणि बघू आजच्या दिवसात काय काय होतं आहे. चला देतेस ना रामफळ?
हा
देतेस ना रामफळ? रामफळ कुठे आहे?
तर बघ रे, ते आहेच होते ना.
तुला ते दे चल, आता पण इकडे ना.
नको बरोबर.
अरे मला दे चल.
अरे पण तुला देतो.
कुठे फिरतेस कुठे? मस्त आहे की व्ह्यू भारी दिसतोय इकडला. आणि हे बघा दूर येतोय. काय आपले एक एक दोन दोन दिवसांनी ब्लॉग पडतात, कारण का आपण ते सध्या थोडे बंद झालेत, कारण मी सध्या जॉबला आहे, त्याच्यामुळे आपण जॉबवरून येतो तेव्हा ब्लॉग करायला काय भेटत नाही, त्याच्यामुळे सगळी गडबड असते. आणि पडतील लवकरच ब्लॉग पडतील आपले. आणि सध्या हा खूप चार पाच दिवसाच्या नंतर ब्लॉग करतोय, तर जॉबची धांदल असल्यामुळे तुम्हाला तर माहितीच आहे, जॉब जॉब असल्यामुळे काय करू शकत नाही एवढे, तुम्हाला पण माहिती आहे, कारण का जॉबमध्ये अडकल्यावर थोडंसं हा आलो थोडंसं बिझी व्हायला होतं, त्याच्यामुळे. पण पडतील, नक्की पडतील आपले ब्लॉग येतील आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर तुम्हाला पहिला जाऊन रामफळ दाखवतो. चला रामफळ.
आई काय बोलते, मी काय बोलते.
ए आणि यांची मारामारी होते. कुठे गेला कुत्रा? गेला पण वाटतं.
अरे तुझ्या मारी.
ओय ए कुकडे कुकडीकडे आहे.
अरे कुकडी घरात आलं हे बघ. हे बघ कुकडी नाव घ्यायची.
चिंकी ये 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 लवकर.
हे बघ, हे बघ, हे बघ. अरे बा, मी काय बोलली ते बघ.
चिंकी बाहेर बाहेर. चिंकीकडे लपलाय. रामफळ रामफळ चांगला नाही.
म्हणजे हाय तसं.
फोड फोड
अरे एका साईडला तर ह्या आहे.
अरे पडला होता, पडलाय.
कच्चा आहे
हे दोन कर.
नाही, एका साईडला तो बरोबर नाही. हे धर तू, हे
हा, आता वाटत पडला होता एकटाच कसं या त्याला तो घे.
धर तू धर.
मारा नको.
पिल्ला.
हे असं रामफळ आहे, पौष्टिक असते, चांगलं फळ आहे.
आता बाया म्हणे राहून काय ह्याला का काय तर ह्याला म्हणून राया मी मला.
सर्च करा. मस्त मस्त चांगलं थोडंसं, पण हे आहे का म्हणतात अजून तयार नाही झाला एवढं. हं?
एका साईडला चेचली.
तर एका साईडला पडलं म्हणून काय,
हम्म.
पण मस्त आहे.
तुम्ही मेंदूर काढून घालला.
ती उतरवाय लागतात.